हॅलो, हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल ना, असायलाच हवे. तर इथे मी तुम्हाला साबुदाण्याचे जे पापड केलेत ते तळून दाखवते. बघा किती छोटासा पापड आहे, पण तेलात घातल्यावर कसा किती छान मस्त चौकट फुगतोय ते दाखवत होते तुम्हाला. उपवास असल्यामुळे, सोमवार असल्यामुळे मी तळले होते ते पापड, ते दाखवते आहे तुम्हाला. आणि ते पापड बनवायला सुद्धा खूप इझी आहे बरं का. उकळत्या पाण्यात फक्त साबुदाणे भिजत घालायचे. एक ग्लास शाबू घेतला की तीन ग्लास उकळतं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये साबुदाणा भिजत घालायचे आहेत आणि सकाळी फक्त मिक्सरला फिरून बारीक करून फक्त घालाय पापड घालायचे आहेत, त्याला शिजवायचं नाही वगैरे. आणि किती छान पापड होतात बघा, चवीला पण भारी लागतात बरं का ते पापड, खूपच छान होतात. पापडांच्या प्रकारामधला सर्वात सोपा आणि झटपट होणारा हा पापडाचा प्रकार आहे. एकदम इझी, न येणाऱ्या स्त्रियासुद्धा करू शकतात, एवढं इझी आहे हे पापडाचे ह्याचे पापड, साबुदाण्याचे पापड करायचे खूप इझी आहे. आणि इथे मी चकल्या तळत आहे बटाटा आणि साबुदाण्याचे. ते साबुदाणे मी थोडंसं मिक्सरमध्ये भा फिरवून घेतलं होतं भरडं आणि मग नंतर भिजत घातले होते, कारण की अख्खे साबुदाणे त्या ह्याच्यामधून चकलीच्या साच्यातून पडत नाहीत, म्हणून मग थोडंसं भरडून घेतले होते. त्याच्यामुळे त्याच्यात साबुदाणे दिसत नाहीत, पण ते बारीक बारीक आहेत. आणि हे पण किती छान तळतायत बघा, उपासाच्या चकल्या आहेत ते बटाटे आणि साबुदाण्याच्या. अगर तुम्हाला भरडायचं साबुदाणा नसेल तर नाही का तुम्ही बारीक झटपटवाला साबुदाणा पण यात यूज करू शकता, तो सुद्धा चकलीच्या साच्यातून पडतो छान आणि चवीला खूप छान लागतात बरं का ह्या चकल्या उपवासाच्या. त्यामध्ये मी हिरवी मिरची घातलेली आहे वाटून, तुम्ही लाल मिरची पावडर घालू शकतात, जिरा पावडर घालू शकतात, तुमच्या मनावर आहे. कोणी कोणी जिरे खात नाहीत उपवासाला तर जिरा पावडर अवॉइड करू शकतात तुम्ही, आणि जे जिरे खातात त्यांनी जिरा पावडर घातलं तरी हरकत नाही, पण चवीला एकदम भन्नाट लागतात या चकल्या, खूप छान लागतात. सहा ते सात प्रकार केलेले आहेत मी उन्हाळी वाळवणाचे. तांदळाच्या कुरडया केलेत, गव्हाच्या कुरडया केलेत, बटाट्याचे उपासाचे चकल्या केलेल्या आहेत, उपासाचे साबुदाण्याचे पापड केलेले आहेत आणि दोन दिवस तांदळाचे पापड घातलेले आहेत, तांदूळ आणि रवा मिक्स करून. आणि इथे तुम्हाला मी मुद्दाम शेअर केलेले आहेत साबुदाण्याचे पापड आणि बटाटे उपासाचे चकल्या.
ते बनवले होते. दोन दिवस लागले लागोपाठ. चिप्स बनवायचे होते बटाट्याचे, पण आमच्या इथे पाऊस सुरू झालेला आहे, बारीक थेंब वगैरे पडत आहेत, त्याच्यामुळे मग ते चिप्स करायचं टाळलेलं आहे. आणि परत साबुदाण्याचे पापड बनवायचे होते. खूप झटपट आणि सोपी ट्रिक्स आहे ही, त्याच्यामुळं म्हणलं परत एक किलोचे बनवावे नाही का, वर्षभर पुरतील म्हणून. पण पाऊस सुरुवात झालेला आहे, पावसाला साबुदाणा वगैरे आणून ठेवलेला होता घरी, पण पावसाला सूर्या सुरुवात झाल्यामुळं मग बनवलं नाही. मग ते अवॉइडच केलं बनवायचं, कारण की पावसामध्ये भरपूर असं प्रॉब्लेम होतो नाही का, वर ये खाली जा, त्याच्यामुळे ते टाळलं थोडंसं बनवायचं. इथे बघा मी तुम्हाला दाखवते माझी तब्येत कशी झालेली आहे. एकदम सर्दी वगैरे आहे आणि डोळ्यातनं पाणी निघत आहे सर्दीमुळे नाही का, एकदम चिपू चिपू झाले. तुम्हाला मी हाय हॅलो करत आहे. भरपूर असं म्हणजे सर्दीचा त्रास होत आहे. कोणाला वाटेल का एवढ्या उन्हाळ्यात सुद्धा सर्दी होऊ शकते, पण झालेले आहे न, हे खरं आहे. थोडंसं आज कमी झालेलं आहे, पण काल भरपूरच होते. आणि इथे मी चहा बनवण्यासाठी आलेले आहे, चहा बनवत आहे. असं म्हणजे घशात खवखवत होतं, तर म्हणलं नाही का थोडंसं अद्रकचा चहा बनवावा, त्यासाठी आलेले आहे किचनमध्ये अद्रकचा चहा बनवण्यासाठी. इथे मुलांचं पाणी गरम करून ठेवलेलं आहे. आता मी त्यांना गरम पाणी पाजवत आहे, कारण की त्यांना पण सर्दी भयंकर झालेली आहे, त्याच्यामुळे त्यांना गरम पाण्याची सुरुवात केलेली आहे. आता पावसाळा पण आलेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला पा आपलं गरम पाणी उकळवून थंडगार करून दिलं तरी चालतं आणि त्याच्यामुळे रोगराई वगैरे होत नाही. नाहीतर पावसाळ्यात भरपूर अशी जुलाब उलट्या वगैरे लहान मुलांना चालू होतात, त्याच्यामुळे गरम पाणी करून थंड करून दिल्यास ते परवडतं आपल्याला. त्याच्यामुळे पाण्यातले जे जंतू असतात ते हे होतात, मरतात, त्यामुळे काही संसर्ग होत नाही. नाहीतर उन्हाळ्यात उन पा उन्हाळ्यापेक्षा पावसाळ्यामध्ये भयंकर संसर्ग होण्याची शक्यता जास्त असते आणि संसर्ग जास्त करून प पाण्यामार्फतच प पसरतो, त्यामुळं पाणी आपलं उकळून दिलेलंच बरं असतं लहान मुलांना पावसाळ्यात. इथे मी चहा बनवत आहे. चहासाठी मी चायपत्ती टाकलेली आहे. साखर ट शोधत आहे साखरेचा डबा कुठे आहे ते, कारण की साखरेचा डबा मी चुकून दुसरीकडे ठेवलेला आहे, त्यामुळे साखरेचा डबा घेत आहे.
इथं.
स्वामी आणि चिऊ बाहेर नाही का भिंतीची माती उकरून खात होते, म्हणून मी त्यांना नाही का कॅरी बॅगात भस्म म्हणजे ते इबीत असते ना, इबीत भस्म महादेवाचे ते बांधून ठेवलेले आहे, ते ते त्यांना सोडून दिलेलं आहे, भस्म खावा म्हणून, माती नका खाऊ म्हणून तेच देत आहे. कॅरी बॅगामध्ये माझ्याकडे आहे. मी जेव्हा आमच्या महादेवाला गेली होती, शिखर शिंगणापूरचा महादेव आहे आम्हाला, त्या महाशंकराला गेली होती तेव्हा आणलेला आहे तिथून आणि ते बांधून ठेवलेलं होतं, तेच देते देत आहे मी त्यांना काढून, भस्म खा म्हणून.
हल्ली आमचे माझ्या चिऊची चिडचिड भरपूर वाढलेली आहे. काय माहिती का ती तशी चिडचिड करते, भरपूरच चिडचिड चिडचिड करायला लागली ती आजकाल मोठ्या प्रमाणात. आणि ती नाही का अशी म्हणजे थोडंसं माती पण खायला लागली आहे. पहिलं खात नव्हती, पण ती आता हल्ली माती पण अशी खायला लागली थोडी थोडीशी अशी भिंतीची. बहुतेक स्वामींचं बघून स्वामींचं बघून करत असेल. इथे मी भस्म बांधून ठेवलेला आहे. चहामध्ये दूध टाकायचं आहे तर दूध टाकते आणि चहा घेते दोघ दोघींना, कारण की आईला पण भरपूर असं ज हे झालेली आहे सर्दी. चहामध्ये अद्रक टाकायचं खिसून विसरून गेले होते, तर ते अद्रक टाकून घेतलं. आणि दोघं पण भरपूर त्रास देतात आहे आजकाल, भरपूर त्रा हे देतात आहे. त्यांची तब्येत पण ठीक नाही आहे, त्यांना दोघांना पण सर्दी झालेली आहे, त्याच्यामुळे पण भर बहु बहुतेक ते त्रास देत असतील, कारण की ते त्यांना बरोबर बरं वाटत नाही आहे ना म्हणून. इथं त्यांना मी थोडंसं दूध देते आणि आम्ही चहा घेतो. इथं आमचं चहा वगैरे सर्व घेऊन झालं तर इथे नाही का भयानक असं वारं वा वादळ सुटलं होतं भरपूर.
व्हिडिओ खायला व्हिडिओ व्हिडिओ
हे क मोबाईलमध्ये कमी दिसत आहे, पण समोरून नाही का असं भरपूर धुराळा वगैरे झालं सुटला होता. आणि गॅलरीमध्ये नुसतं धुरूळ धूळ धूळ झालेली होती एकदम भरपूर. असं वारे वगैरे कपडे वगैरे उडून गेले होते भरपूर काही लोकांचे, जे वर टेरेसवर घातले होते सुकत त्यांचे. आणि इथं भरपूर हे बघा पाहू शकता तुम्ही, थोडंफार दिसत आहे अंधुक अंधुक, पण भरपूर समोर डोळ्याला भरपूर दिसत होतं.
किती धूळ बीळ आले बघ रस्त्यावर. धूळ बीळ किती उडलाले बघून ले.
ते कॅमेऱ्यामध्ये एवढं स्पष्ट आलेलं नाही आहे.
पाऊस येते आता.
अशी भरपूर वारं सुट.